ओम नमो व्यंकटेशाय. मित्रांनो, मी डॉक्टर निखिल भालेराव आपले सहर्ष स्वागत करतो माझ्या कुठेही नसलेल्या आणि या यूट्यूबवर असलेल्या चॅनलवरती. मित्रांनो, आजचा हा आपला विषय आहे तो एक वेगळाच विषय आहे. आपण तिरुमलाला नेहमी जातो, गेल्यानंतर त्या ठिकाणी आपण आपले केश अर्पण करतो, म्हणजे टक्कल करतो, कोणी चप्पी केली म्हणतो. तर त्यामागे चप्पी करण्यामागे काय कारण आहे, कशामुळे केली जाते, त्याचा उगम कशामुळे झाला, एवढ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी तिरुपतीला गेल्यानंतर लोक का चप्पी करतात, का टक्कल करतात, या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. मित्रांनो, तुम्ही आजवर बरेच वेळा गेला असाल, पण तुम्हाला ज्या गोष्टी माहिती आहेत त्या गोष्टींमध्ये अजून काही भर म्हणून ज्या काही पौराणिक कथा आहेत त्या पौराणिक कथा, त्याचबरोबर त्यामागचा उद्देश या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. तर जास्त वेळ न लावता सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. मित्रांनो, जेव्हा आपण तिरुपतीला जातो त्यावेळेस आपण चप्पी करतो, टक्कल करतो, तर आपल्याला प्रत्येक वेळेला कुणाला प्रश्न उद्भवेलच असा नाही, पण बऱ्याच जणांना असा प्रश्न वाटतो की बाबा नेमकं कोणत्या कारणामुळे केला जातो. तर मित्रांनो, या परंपरेचे श्रेय कुणाला दिले जाते आणि कोणत्या अशा गोष्टींमुळे या परंपरेचा उगम झाला, तर सुरुवात करूया. मित्रांनो, तिरुमलाला मधील प्रत्येक गोष्टीला ऐतिहासिक आणि पुराणिक आध्यात्मिक असं महत्त्व आहे. तिरुमलाचा इतिहास महाभारतानंतर सुमारे 500 वर्षाचा आहे, म्हणून काही पैलूंना ऐतिहासिक संदर्भ आहे आणि आपण पौराणिक कथा आणि अध्यात्माचा दृष्टिकोन देखील लक्षात घेतला पाहिजे. या परंपरेचा ऐतिहासिक पैलूचा शोध घेऊन सुरुवात करूया. चंद्रगिरीमध्ये नीलांबरी नावाची एक तरुणी राहत होती. ती तरुणी अत्यंत सुंदर होती आणि तिचे सौंदर्य असे होते की कोणीही तिच्याकडे पाहण्यापासून परावृत्त होऊ शकत नव्हते. अशा परिस्थितीत निसर्ग कधीकधी आपल्याला काय शिकवतो असे आदिशंकराचार्य म्हणतात. ती अत्यंत सुंदर जरी असली तरी अनेक प्रयत्न करूनही तिला तिच्या पतीकडून होऊ शकले नाही.
एकही मूल
मूल होत नाही म्हणून लोक त्यांचा अपमान करू लागले. कालांतराने त्यांना हे समजले की त्यांचा अहंकार हे देवाने दिलेले शिक्षा मानून मुले होऊ शकत नाहीत. त्या व्यंकटेश्वर स्वामींच्या विशेष अनुयायी होत्या. तिने स्वामींना नमस्कार केला आणि सांगितले की जर तिचा अहंकार तिला मूल न होण्याचे कारण असेल तर ती त्याला सोडून देईल आणि या आशीर्वादासाठी तिने आपले केश अर्पण करण्याचे व्रत घेतले, कारण केश हे सौंदर्यात योगदान देतात. तिने आपले केस भगवान व्यंकटेश्वराच्या चरणी अर्पण केले आणि तिने मुलासाठी जन्मासाठी आशीर्वाद द्यावा अशी प्रार्थना केली. त्यापासून या परंपरेची सुरुवात झाली. मित्रांनो, स्थळ पुराणात या कथेचा उल्लेख आहे. शिवाय या परंपरेचा संबंधित अजून एक पौराणिक कथा देखील आहे, ज्यामध्ये नीलादेवी नावाच्या एका दैवी स्त्रीचा समावेश आहे. भगवान विष्णू जेव्हा भगवान व्यंकटेश्वर स्वामी म्हणून अवतार घेऊन पृथ्वीवर राहत होते तेव्हा त्यांना एक गोपाळाने कुऱ्हाड मारली. ज्यावेळेस कुऱ्हाड मारली त्यावेळेस त्यांच्या डोक्यावरती एक जखम झाली. त्यानंतर जखम झाल्यानंतर स्वामी या मातेकडे गेले आणि त्यांची ती जखमसाठी त्यांनी त्यांच्याकडे उपचार घेतले. उपचार घेतल्यानंतर जखम भरून आल्यानंतर त्या ठिकाणी त्या जागेवरती केसच आले नाहीत. ते एक स्वाभाविकच गोष्ट आहे. डोक्यांच्या जखमांसाठी ही एक वैशिष्ट्यपूर्ण आहे. दुसऱ्या प्रसंगी ज्यावेळेस स्वामी तिरुमला पर्वतावरती विश्रांती घेत होते तेव्हा नीला देवींनी त्यांना पाहिले आणि त्यांच्या दिव्य सौंदर्याने मंत्रमुग्ध झाली. ज्यांना भगवंताची मूर्ती दिसते त्यांनाही ते पाहणे कठीण आहे, म्हणून प्रत्यक्ष पाहणे हे त्यांच्या परमेश्वराच्या अद्वितीयमुळे कठीण आहे. नीलादेवीच्या लक्षात आले की स्वामींच्या डोक्यावरील ती जागा जिथे त्यांच्या जखमांमुळे केस वाढत नाहीत, तिने ठरवले की ती त्याला बरे करण्यासाठी आपले केस देव करेल. ज्यावेळेस मग भगवान व्यंकटेश्वर जागे होतात तेव्हा ते पाहतात की हे काय आहे. ते त्यावेळेस त्या नीलादेवीची ओळख घेतात आणि तिने केलेल्या या कार्याचा उद्देश विचारतात. नीलादेवी तिच्या कृतीमागील कारण स्वामींसोबत शेअर करते, ज्याने आनंद वाटला आणि काळजी वाटली की तिने त्यांना केस देण्यासाठी तिच्या सौंदर्याचा त्याग केला. त्यावेळी स्वामींनी तिना आशीर्वाद दिला की तिरुमला पर्वतातील एक पर्वत त्याच्या नावाने ओळखला जाईल आणि तोच तिच्या सन्मानार्थ नीलाद्री पर्वत म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, जो आपण नीलाद्री पर्वत म्हणतो हा तो नीलादेवीच्या नावाने ओळखला जातो. भक्तांनी तेव्हापासूनच ही परंपरा सुरू केली. भक्तांनी अर्पण केलेल्या या केसांची शक्ती नीलादेवीपर्यंत पोहोचेल असाही खुलासा त्यावेळेस भगवान व्यंकटेश्वरांनी केलेला आहे. ही कथा पुराणात आहे. त्यानंतर नीलांबरींची घटना घडली आणि ती या परंपरेला कारणीभूत आहे. आता यामध्ये लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की जर एखाद्याने विशिष्ट इच्छेसाठी आपले केस अर्पण करण्याचा नवस केला तर त्याने आपले केस अर्पण करून तो नवस पूर्ण केला पाहिजे. व्रत ही एक वचनबद्धता आहे, त्याचा सन्मानच केला पाहिजे. तथापि जर तुम्हाला विशिष्ट नवस न करता केसाचा सामान्य अर्पण करायचा असेल तर शास्त्रानुसार 2 इंच केस तळापासून तुम्ही अर्पण करू शकतात. म्हणूनच जेव्हा भविष्यात नवस करतात तेव्हा हे लक्षात ठेवा.
बरं, आता हे अर्पण केलेल्या केसांचं होतं काय याची तुम्हाला उत्सुकता असेल तर मित्रांनो, हे केस बाहेर देशांमध्ये विकले जातात आणि त्यातून शेकडो कोटींचा महसूल मिळतो. केसांची 5 वर्गामध्ये वर्गवारी केली जाते, ज्यामध्ये लहान, मोठे, बारीक अशा प्रकारे केसांचा वर्गवारी केली जाते आणि त्यानुसार शेकडो कोटींचा महसूल आणि त्याची किंमत ठरवली जाते. केसांच्या लांबीच्या आधारे 5 श्रेणीमध्ये वर्गवारी केली जाते. नंतर ते इतर देशांमध्ये निर्यात केले जातात, जिथे त्याचा विग बनवण्यासाठी विकत घेतले जातात. त्यामुळे आपले केसही स्वामींच्या भरभराटीला हात लावतात. आता स्वामींच्या केस अर्पण करण्याच्या आध्यात्मिक पैलूचा सुद्धा शोध आपण घेऊया मित्रांनो. पद्मपुराणात असे स्पष्ट केले आहे की आपले केस आपली पापे धरून ठेवतात आणि ते अर्पण करून आपण या पापांपासून स्वतःला शुद्ध करतो. म्हणूनच काही लोक शुद्धीकरणासाठी केस अर्पण करतात. म्हणूनच तुम्हाला अनेकदा असे लोक दिसतील ज्यांना त्यांचे केस अर्पण करण्याचे व्रत केल्यानंतर त्यांच्या समस्यापासून आराम मिळतो. आपले केस आपली पापे धरून ठेवू शकत असल्याने ते स्वामींना अर्पण केल्याने समस्या सुटू शकतात आणि आराम मिळू शकतो, असे यांचे समर्थन करणाऱ्या अनेक घटना आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मित्रांनो, लोकांना त्यांचे केस अर्पण करण्याचे केल्यानंतरही नवस करूनही त्यांच्या समस्यापासून आराम मिळत नाही, कारण त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात पापकर्म झाले असावेत. काही सुशिक्षित व्यक्ती या समजू शकतात, काही सुशिक्षित व्यक्तींना या गोष्टी मनोरंजकसुद्धा वाटू शकतात. परंतु लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की आपण कधीही चांगले आणि वाईट कर्म स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले नाही. या संकल्पनाचे आपल्याला ज्ञान ऋषीमुनींकडून मिळते. गरुड पुराणात चांगल्या वाईट कर्माच्या संकल्पना सांगणाऱ्या याच ऋषींनी पद्मपुराणातही आपले केस पापांशी जोडले गेल्याचे सांगितले आहे. जर पहिल्या सत्य असेल तर दुसरं देखील सत्य मानले जाऊ शकते. म्हणून जेव्हा तुम्हाला असे करण्यास प्रवृत्त वाटत असेल तेव्हा तुमचे केस नक्कीच दान करा. अर्पण केस केल्यानंतर पुन्हा एकदा परत पापी कार्य करण्यात गुंतू नका मित्रांनो.
आपण आपली केस अर्पण करून आपली पापकर्म साफ करून आपले नवीन पापकर्म टाळून अधिक शांततापूर्ण जीवन जगूया. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला तिरुमला तिरुपतीच्या अजून काही विषयावरती माहिती हवी असल्यास मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. परत भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. ओम नमो व्यंकटेशाय.